वाडा भिवंडी महामार्गावर पावसाळा सुरू झाला की या महामार्गाची अवस्था दयनीय होत असते. करोडो रुपये या महामार्गाच्या दुरुस्तीकरिता खर्च करण्यात आले, मात्र असे असूनही पावसाळ्यातील येणाऱ्या पुराच्या पाण्यात हे करोडो रुपये वाहून गेले का असा सवाल होतोय. महामार्गाच्या दुरुस्तीकरिता कोट्यवधी रुपये काढून मलई खाणारे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आणि ठेकेदार यांच्यामुळे सर्वसामान्य प्रवासी नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. पाऊस पडला की या महामार्गावर खड्ड्यांसह मोठ्या प्रमाणात पाणी साचत असते. पूर्वीच्या मोऱ्या या मोठ्या होत्या, मात्र आता त्या मोऱ्या लहान झाल्यामुळे पाणी तुंबून राहत असल्याने महामार्गावर अनेक वेळा मोटरसायकल चालकांचे अपघात होत आहेत. गेल्या तीन चार दिवसांपासून या महामार्गावर कुडूसजवळ पाणी भरून राहत असूनही सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आणि ठेकेदार दुर्लक्ष करत आहेत. तर या दळणवळणासाठी मुख्य असलेला हा एकमेव महामार्ग असून या महामार्गाचे तात्पुरते खड्डे बुजवण्याचे व साचलेले पाणी दूर करण्याचे काम केव्हा करणार असा सवाल प्रवासी नागरिक करत आहेत.
पावसाच्या पेनल्टी जाऊ. हा, मग भरलं तर व्याज भरतोय ना, फुकट नाही घेणार आहे ते, पेनल्टी घेणार आहेत ना.